जय सेवा. मी उपोषणकर्ता किशोर चौधरी. दिनांक तीन तीन दोन हजार चोवीसला आमदार निवास या ठिकाणी आदिवासी गोंड गोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने अत्यंत योग्य पद्धतीने अशी मीटिंग पार पडली, ज्यामध्ये आपल्या प्रमुख चार मागण्यांचे जे ज्यां ज्या ज्या चोवीस संघटना आहे त्या संपूर्ण चोवीस संघटनांना त्या माहिती त्याची माहिती दिल्या गेली होती आणि त्या माहितीच्या अनुषंगानेच त्या मागण्या रेटल्या गेल्या होत्या. त्या रेटल्या गेलेल्या मागण्यांच्या वर जे शासनामार्फत मिळालेलं जे परिपत्रक आहे त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीनं व्हावी, त्यासोबतच आदिवासी सेक्रेटरीला मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आदेशाचं पालन जे कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटीच्या संदर्भात पूर्ववत लाभ आहे याच्यावर सुद्धा पाठपुरावा कसा लवकरात लवकर व्हावा यासाठी शिष्टमंडळ आणि उपोषणकर्ते सतत शासनासोबत चर्चा करायला तयार आहे आणि त्यावर वारंवार चर्चासुद्धा सुरू आहे. त्यासोबतच जे आचारसंहिता आहे, आचारसंहिता लागायच्या अगोदर एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरवर कमिटी लवकरात लवकर कशी बसावी यावर सुद्धा चर्चा झाली. लाग जे पाच फरवरीला ज्या भव्य असा लाखोंच्या संख्येने आलेला समाजबांधवांपैकी काही समाजबांधवावर जे गुन्हा नोंदवल्या गेले ते लवकरात लवकर मागं व्हावं यावर सुद्धा चर्चा झाली आणि त्याच्यावर अंकुश लावण्याचं काम सुद्धा सुरू झालं. त्यासोबत स्कॉलरशिप आणि स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये जे मुलं आहेत त्यावर सुद्धा योग्य पद्धतीनं काम व्हावं यासाठी सुद्धा शिष्टमंडळ आणि मुंबईला पाठपुरावा करणार आहे आणि शिष्टमंडळातली संपूर्ण टीम शासनासोबत चर्चासुद्धा करणार आहे. लवकरात लवकर मुंबईला शिष्टमंडळ जाऊन त्याचा पाठपुरावा करून लो संपूर्ण आदिवासी गोंड गोवारी जमातीला लवकरात लवकर मॅसेज देण्यासाठी सज्ज होणार आहे. त्यासोबतच जे आंदोलनाची दिशा आहे ती सुद्धा ठरवल्या गेलेली आहे. आदिवासी गोंड गोवारी संविधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून लवकरात लवकर तुम्हाला या सर्व गोष्टीची माहितीसुद्धा मिळेल. त्यासोबतच आज जे पाच तारखेला आव्हान केलं गेलं होतं त्यावर सध्या अंकुश लावला गेलेला आहे. लवकरात लवकर आदिवासी गोंड गोवारी समाज संघटनेच्या वत आदिवासी गोंड गोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती आपल्याला समोरची दिशा कळ लवकरात लवकर कळवेल. तसेच आज ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवत आहे, आज मला माझ्या वाढदिवसानिमित्त आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या संपूर्ण बांधवांनी, माझ्या बहिणींनी, माझ्या मायलेकींनी आशीर्वाद दिला, शुभेच्छा दिल्या. ऑनलाईनच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, तसेच फोनद्वारे फोन करून भरपूरसे लोकांनी सदिच्छा भेट देऊन, तसेच आर्णी तालुक्यामध्ये जो कार्यक्रम आयोजित केला त्या ठिकाणीसुद्धा माझे माझा सत्कारसुद्धा करण्यात आला. आमच्या तीनही उपोषणकर्त्याचा, चंदन भाऊ, सचिन भाऊ आणि <clears throat> माझासुद्धा, तर आम्हाला एवढा मान सन्मान दिला, त्या सर्व लोकांचासुद्धा मी आभार मानतो. आणि आमच्या आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या न्याय हक्कासाठी आम्ही तीनही लोक तत्पर राहू, प्रामाणिकपणे काम करू आणि समाजाला न्याय देण्यासाठी सतत आपल्या सोबत राहू, एवढंच बोलतो. आणि पुनश्च वाढदिवसानिमित्त आपल्या आपण दिलेल्या शुभेच्छांचा, आशीर्वादांचा मान करून, सन्मान करून इथेच थांबतो. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जय सेवा.